वीस पंचवीस सव्वीस रुपये किलो मिरची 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 सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, एकोणतीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, चौतीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, सदोतीस रुपये, सद अडतीस रुपये, एकोणचाळीस, चाळीस रुपये, चाळीस रुपये किलो, चाळीस, सत्तर रुपयाला मोगड, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, शंभर रुपयाला मुगड, शंभर रुपये, शंभर रुपयाला मुगड, शंभर रुपये, पाच रुपये, दहा रुपये, एकशे दहा, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, एकशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये, नव्वद रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये मांडरे राहुरीकर चारी पण सत्तर रुपये चांदगोडे मांड. भेंडी भारी भेंडी भेंडी दहा रुपये किलो भेंडी, दहा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, तेहतीस, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, सदोतीस रुपये, सदोतीस रुपये, अडतीस रुपये दोन ठिकाणी, एकोणचाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये राहुरीकर मांडरे. अहो एकोणचाळीस तुमचे, चाळीस त्याचे. हा चाळीस रुपये, चाळीस, चाळीस रुपये, चाळीस, एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये गवार, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, बेचाळीस रुपये किलो गवार, बेचाळीस रुपये, बेचाळीस, बेचाळीस रुपये चांदगोडे. रुपयाला वांगा, पंधरा रुपये, वीस रुपये, एकशे वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, दोनशे रुपयाला कॅरेट, दोनशे, दोनशे रुपयाला कॅरेट. बोलून घ्या, मी काय म्हणणार नाही. दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दहा रुपये, दोनशे दहा, दोनशे दहा, पंधरा, दोनशे पंधरा, दोनशे पंधरा, दोनशे पंधरा रुपये, दोनशे पंधरा रुपये, वीस रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे वीस जाऊन देऊ, दोनशे वीस तिकडे दोनशे वीस, पंचवीस, तीस रुपये, दोनशे तीस रुपये, दोनशे तीस रुपये, दोनशे तीस रुपये, दोनशे पस्तीस रुपये, दोनशे पस्तीस रुपये, दोनशे पस्तीस रुपये आकडी बाई मांडरे. चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, त्रेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये जाधव मांडरे. कैरी आठ रुपये, नऊ रुपये, नऊ रुपये किलो, नऊ रुपये, नऊ रुपये, माल चांगला आहे, नऊ रुपये किलो, नऊ रुपये किलो, नऊ रुपये, नऊ रुपये, नऊ रुपये, नऊ रुपये किलो, नऊ रुपये किलो, नऊ रुपये जाऊन देऊ, नऊ रुपये किलो, नऊ रुपये किलो, खायला देऊ का?
आंबट मस्त गोड.
नऊ रुपये किलो, नऊ रुपये किलो, नऊ रुपये किलो. आता पाऊस व्हायला लागलाय बरं का. नऊ रुपये किलो, नऊ रुप नऊ रुपये किलो, नऊ रुपये किलो, रुपये किलो, दहा रुपये किलो बदला, अकरा रुपये किलो, बारा रुपये किलो, तेरा रुपये किलो, चौदा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो मारे भोसरी.